Gharo ghari matichya chuli ही star प्रवाहावरील मालिका अल्पावधीतच घराघरात लोकप्रिय झाली आहे. मालिकेत जानकी आणि ऋषिकेश यांच्या एकत्र कुटुंबाची गोष्ट दाखवण्यात आली आहे. आज आम्ही तुम्हाला या मालिकेच्याच एका अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत, जिला आपलं राहतं घर हे धक्कादायकरित्या सोडावं लागलं. विशेष म्हणजे गडगंज संपत्ती असताना देखील या अभिनेत्रीला आपलं राहतं घर सोडावं लागलं. तिच्या डोक्यावरचं छप्पर तिच्याकडून हिरावून घेतलं गेलं. या अभिनेत्री आहेत nayna apte. नयना या मालिकेत सरस्वती आजीच्या भूमिकेत दिसत आहेत. जानकी आणि ऋषिकेशला छळण्यामध्ये आजी कधीच मागे नसतात. त्यांचा ऐश्वर्याला पूर्ण पाठिंबा आहे. कधीकधी त्या ऐश्वर्यामुळे तोंडावर पडतात देखील. चाहत्यांना आजीचा प्रचंड राग येतो. ही भूमिका ज्येष्ठ अभिनेत्री nayna apte साकारत आहेत. nayna apte यांना आपलं राहतं घर सोडण्याची वेळ आली आहे, तेही वयाच्या फक्त 14व्या वर्षी. हो, हे खरं आहे. वयाच्या 14व्या वर्षी त्यांच्या आईचं निधन झालं. पॅच त्यांची आई तिच्या मागे गडगंज संपत्ती ठेवून गेली होती, पण ही सगळी संपत्ती आईच्या निधनानंतर सील करण्यात आली. वयाची 18 वर्ष पूर्ण केल्यानंतर नयना यांना या संपत्तीचे कायदेशीर अधिकार मिळणार होते. त्यामुळे त्यांना 14व्या वर्षीच आपलं राहतं घर देखील सोडावं लागलं. स्वतःचं घर असताना देखील त्यांच्या डोक्यावरचं छप्पर हिरावून घेतलं गेलं. त्यानंतर त्या पुण्याला आल्या. तिथं येऊन त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि स्वबळावर चित्रपट आणि मालिका विश्वात नाव कमावलं. nayna apte यांच्याबद्दल सांगायचं झालं तर हे नाव मराठी सिनेसृष्टीतलं एक मोठं नाव आहे. त्यांना आपण अंमलदार, एकच प्याला, मानापमान, देव नाही देवाऱ्यात, सौजन्याची ऐशी तैशी, हनीमून एक्सप्रेस अशा अनेक चित्रपटांसाठी ओळखतो. 80च्या दशकातले अनेक चित्रपट त्यांनी गाजवले आहेत. सध्या या अभिनेत्री हेमंत बावरे, घरोघरी मातीच्या चुली सारख्या मालिकांमध्ये आजीच्या किंवा सासूच्या भूमिकेत दिसतात. या भूमिका नकारात्मक असून देखील प्रेक्षकांची उत्तम दाद त्यांना मिळते यात शंकाच नाही. घरोघर मातीच्या चुलीमध्ये त्या सरस्वती आजीची भूमिका साकारत असून ऐश्वर्याला त्या मदत करताना दिसतात. तर मग घरोघरी मातीच्या चुली ही मालिका तुम्ही पाहता का? या मालिकेत जानकी ऋषिकेश, सौमित्र अवंतिका, ऐश्वर्या सारंग या तीन जोड्या आपल्याला पाहायला मिळतात. यापैकी तुमची आवडती जोडी कोणती हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.